नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा आता श्रावण महिन्याचा अगदी शेवटचा टप्पा आहे, म्हणजेच एकच दिवस उरलेला आहे. तर श्रावण आता संपणार आहे आणि आपण आता भाद्रपदामध्ये पदार्पण करणार आहोत. तर त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. येथील शेती सुधारण्यात गुरांचा मोठा वाटा आहे. हिंदू धर्मात अनेक सण आहेत ज्यात आपण आपल्या जवळच्या गुरांची पूजा करतो. यापैकी एक सण म्हणजे बैलपोळा. यंदा बैलपोळा 2 सप्टेंबर दिवशी आला आहे. तर बैलपोळ्या दिवशी शेतकरी आपल्या बैल, गाई, जेवढ्या आपल्या घरात प्राणी आहेत तेवढ्यांना नदी, तलाव, समुद्र जे आपल्या सोयीसारखं पडेल तिथे नेऊन त्यांची व्यवस्थित सगळं त्यांना धुवून वगैरे घेऊन येतात. त्याच्यानंतर त्यांची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली जाते. गुळवणी, तूप काही ठिकाणी असं त्यांना पाजलं जातं. स्वच्छ धुल्याच्या नंतर त्यांनी खांद्यावर ओझे वगैरे वाहिलेलं असतं. हळद लेप असं काहीतरी त्यांना लेप लावतात हळदीचा. त्यानंतर त्यांना भरपूर म्हणजे त्यांच्यामुळेच आपण शेती करतो हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आजही 80% भारतीय शेतकरी बैल आणि गायीच्या साहाय्याने शेती करतात हे खरं आहे. म्हणूनच ते या प्राण्यांना देवासारखे मानतात आणि वर्षातून अनेक वेळा त्यांची पूजा करतात. महाराष्ट्रात आजही बहुतेक घरांच्या दारात गाई, बैल बांधलेले दिसतात. तर भाद्रपद अमावस्येच्या एक दिवस आधी शेतकरी गाई आणि बैलांना दोरीपासून मुक्त करतात. हळदीची पेस्ट किंवा त्याची लेप बनवून मोहरीच्या तेलात किंवा आपल्या जो असेल घरात तेल त्याच्यात त्याला लेप लावून त्याच्या खांद्यावर व्यवस्थित बैलपोळ्याच्या दिवशी गाई बैलांना आंघोळ घालून आणतात. त्यानंतर सजवले जातात. गळ्यात घंटा, नवीन माळ, काही लोक त्यांच्या शिंगांना रंग देतात. त्यावर धातूची अंगठी आणि कपडे घातले आणि त्यांच्या कपाळावर तिलक लावतात आणि त्यांना हिरवा चारा आणि गूळ खायला देतात. गुळवणी पाजतात, तूप पाजतात. काही ठिकाणी नैवेद्य तांदूळ आणि डाळीपासून बनवलेला एक खास पदार्थ आणि गुळवणी, गुळाचा बनवलेला डिश देखील चारतात. तर घरातील सर्व सदस्य या प्राण्यांसमोर हात जोडतात आणि शेती सहभूमिका बजावल्याबद्दल धन्यवाद म्हणतात. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने जमतात. काही ठिकाणी ढोल, ताशे, लेझीम वाजत गाजत गावोगावी मिरवणूक काढतात. यावेळी ग्रामीण महिला घराबाहेर पडून या प्राण्यांना तिलक लावून त्यांची पूजा करतात आणि शेतकरी बैल पोळ्याच्या दुसऱ्या दिवसापासून नवीन पिके घेण्यासाठी शेती रवाना होतात. तर बैलपोळा 2 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी मोठा पोळा आणि दुसऱ्या दिवशी छोटा पोळा. मोठ्या पोळ्याच्या दिवशी शेतकरी बैलाला सजवून त्याची पूजा करतात, तर लहान पोळ्या दिवशी मुले खेळ बैल समजून घरोघरी घेऊन जातात. त्या बैलांना त्यांना घरातून पैसे किंवा भेटवस्तू मिळतात. तर ज्या ठिकाणी जशी पद्धत असेल तशी करतात. तर बैलपोळ्याच्या दिवशी जो गुरांचा गोठा वगैरे असतो तो सारवून स्वच्छ घ्यायचा. आता पूर्वी तर सारवायचंच होतं, तर आता तसं काही राहिलेलं नाही. तर त्या ठिकाणी नक्षीकाम, कोरीव असं काहीतरी मुलं करतात किंवा मोठे माणसंही करतात. त्यानंतर त्यांना त्यांच्या पाठीवर शेला, कपाळावर चंदनी तिलक, शिंगांना रंग, पायात घुंगरमाळा असं जिथे ज्यांच्या घरी जितकं जमेल तेवढं त्या बैलांना सजवतात. त्यांच्यामुळे तर आज आपण पोटभर खाऊ शकतो, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर ही अशी सगळी सजावट करून मेन मुख्य म्हणजे त्या दिवशी पुरणपोळीचाच नैवेद्य बनवतात. काही जण त्यांना पिठोरी अमावस्या म्हणून साजरी करतात, तर काही भागामध्ये बैलपोळा म्हणून साजरा करतात. तर मग 2 असो 4 असो, जेवढे आपले बैल आहेत सर्वांना उभं करायचं, सगळ्यांना तिलक फूल सगळं वाहून घ्यायचं. त्याच्यानंतर नैवेद्य द्यायचा, आरती करायची आणि नमस्कार, त्यांना नमस्तक होऊन नमस्कार करायचा. आणि मग नंतर आपल्या गावात जी मिरवणूक काढतात त्या ठिकाणी सजवून घेऊन जातात. मग लहान थोर सगळी मंडळी तिथे एकत्र होऊन हा बैलपोळ्याचा सण मोठ्या गाजावाजात तिथे साजरा करतात. म्हणजे मंदिराच्या भोवताली प्रदक्षिणा घालतात. तर एकामागे एक एकामागे एक त्या बैलांची जोडी बघण्यासाठी अगदी झुंज अशी असते. तर बैलपोळ्याची थोडक्यात माहिती तुम्हाला कशी वाटली?